आपला आता हे सल्फर जे रानाला आपण मागच्या वेळेस दिलं होतं पहिल्यांदा, तर त्याचा आता आज आजचा आपला दुसरा व्हिडिओ. तर परत आपले अर्धा किलोचं राहिलं होतं, त्यावेळेस आपण एक किलो आणलं होतं. अर्धा किलो आपण मागच्या महिन्यात दिलेलं आहे आणि हे अर्धा किलो आपण आज याला देणार आहे ठिबकमधून. आता सध्या पाणी चालू आहे पाऊस नसल्यामुळं. आता वार काय सांगता नाही येणार, वार मंगळवार वाटतं, तारीख जाऊ दे आता. तर हे चालेल. आणि आपण हे सल्फर जे देणार आहे तर त्याचे आपण मी सर्च केलं थोडंसं, तर त्याच्यामध्ये मला तीन फायदे कळले. तर त्याच्यामधून आपण आता ते जर सांगायचं म्हणलं तीन फायदे, ते सल्फरमुळं जे आपण तेलाचं प्रमाण जे वाढत असतं ते बियामध्ये, कोणच्या बिया समजा पिकामध्ये शेंगदाणे असो किंवा दुसरं, आता हे आपण सरकीमध्ये देऊ राहिलो तर सरकीच्या बियामध्ये जे तेलाचं प्रमाण ते वाढत असतं सांगितल्याप्रमाणे. तर तसं जर म्हणायला गेलं तर तेलाचं प्रमाण वाढलं म्हणजे आपल्या उत्पन्नात वाढ होणारच आहे, कारण की ते बिया वाढणार आहेत किंवा त्याचं वजन जास्त वाढणार आहे, त्याच्यामुळे ती एक. आणि दुसरं जर म्हणलं तर ही रोगप्रतिकारशक्ती का, म्हणजे जर आपण ह्या सरकीला दिल्यानंतर या झाडातली जी रोगप्रतिकारशक्ती वाढते, रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळं जर रोग आहे किंवा आपल्याला फवारणी हे थोड्याशा कमी होऊ शकतं, असं मी नाही म्हणत कमी होईल म्हणून, पण होऊ शकतं, आपल्याला कमी लागू शकतं. किंवा मग त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळं हिरवापणा आहे, रोग आहे, हे आपल्याला कमी होऊ कमी दे गरज पडून बा समजा अशी. आणि हे करत आणि तिसरा जर फायदा म्हणलं तर मला वाटतं तिसरा फायदा जमिनीमध्ये जे आपण दिल्यानंतर जे जमिनीमध्ये जे फॉस्फरस आहे आपलं पहिलं राहिलेलं, आणि त्याच्यानंतर थोडे मायक्रोन्युट्रिएंट आहे, बोरॉन किंवा आणखीन मला वाटतं आता ध्यानात नाही राहिलं, तर तेवढं जे थोडेफार सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे बी त्याला झाडाला घ्यायला जरा सोपं जातं जरा सल्फर टाकल्यामुळं. तर त्याच्यामुळं आता आपण बी प्रयोगच करू राहिलो, आपल्याला बी एवढं काही सांगता येणार नाही, आपण काय लय लय वेळा सोडलेलं नाही. तर यंदा आपण पहिलेच बार देऊ राहिलो तर पहिल्यांदा एक डोस दिलेला आहे आणि आता हे दुसरा आहे अर्धा अर्धा किलोचा. तर आपण आता रिझल्ट बघू आता या सरकीमध्ये काय बदल, याच्यामुळेच नाही पण आता भरपूर आपले प्रयत्न प्रयोग चालूच आहेत, हे म्हणा किंवा दुसरे फवारणीचे औषधं म्हणा, खतामध्ये काही म्हणा, ठिबकचं का आता सध्या पाणी चालू आहे. आज तारीख तुम्हाला जर सांगायला गेलं तर पाच हे पाच ऑगस्ट आहे आज. तर पाऊस तर हे बघा आता पाऊस तर काही नाही, आज सारं वातावरण फ्रेश आहे, त्याच्यामुळे आज मी सकाळीच पाणी चालू केलं ठिबकने. आणि आता हे कालून मी याच्यात देणार आहे आता अर्धा किलोचं. आता आपलं हे अर्धा किलो आणि पहिलं अर्धा किलो आपण सोडलेलं दिलेलं समजा, तर हे एकत्र आपण आता एक आपलं एक किलो होईल यंदा हे सोडायचं अर्धा किलो आणि हे अर्धा किलो. तर ते आपण थोड्या वेळाने आता याच्यात कालू आणि त्याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवू, एक थोडासा काय थोडासा बनवू कालवताना आणि सोडताना. हां.